अध्यक्ष श्रीमती संगीता देवरे मॅडम, केंद्र प्रमुख, जीप केंद्र शाळा कासारे यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
Scout guide clap go. आताच प्राची टीचर यांनी मुख्याध्यापक पदासाठी आपल्या केंद्राच्या आदर्श व सर्वांच्या लाडक्या अशा संगीता देवरे मॅडम यांना अध्यक्षस्थानासाठी त्यांचे नाव सुचवले. त्यामुळे मी सर्व केंद्रातील सर्व शिक्षक, शिक्षिका व सर्व उपस्थित व्यासपीठावरील लोक यांच्याकडे पूर्णतः अनुमोदन देत आहे.
धन्यवाद मॅडम. पुढील कार्यक्रम म्हणजे या कार्यक्रमाचा हेतू की ज्याला प्रास्ताविक म्हटलं जातं. आज हा आनंद सोहळा आहे. आजचा दिवस आपणा सर्वांसाठी खूप खूप असा खास आहे. उन्नतीचा, प्रगतीचा, यशाचा हा उत्सव आहे. हा फक्त एक कार्यक्रम नाही, तर आपल्या समाजात विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक बदल घडवण्याचा एक प्रयत्न, एक प्रवास म्हटला तरी काही वावगं ठरणार नाही. सन 2012 मध्ये या माझ्या ध्येय अकॅडमी या संस्थेने शिक्षण प्रवासास सुरुवात केली. एकच ध्येय, विद्यार्थी विकास या ब्रीदवाक्यावर हे Dhyeya Prakashan काम करते आणि आपणही शिक्षण क्षेत्रात सहभागी आहोत, त्याचे भागीदार आहोत. म्हणून समाजातील तळागाळातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा प्रवाह पोचविण्याचं माध्यम म्हणजे आपण शिक्षक आणि भविष्यातील IAS, IPS होण्याचं स्वप्न बाळगणारे विद्यार्थ्यांची पायाबांधणी, पूर्वतयारी म्हणून ही संस्था दिवस रात्र झटत आहे. आपल्या भागात फक्त पाचवी व आठवी स्कॉलरशिप स्पर्धेनंतर BA, MA आणि त्यानंतर मग MPSC, UPSC. परंतु कोणतीही गोष्ट टप्प्याटप्प्याने झाली किंवा सलग कंटिन्युटीने झाली तर ती प्रवासात आणि त्याचबरोबर यशात भागीदार होत असते. बदल, उत्क्रांती आणि क्रांती जशी टप्प्याटप्प्याने होते तसा हा आमच्या संस्थेने उपलब्ध करून दिलेला प्लॅटफॉर्म आहे. विद्यार्थ्यांना फक्त पाचवी आणि आठवी नव्हे तर पहिली, दुसरी, तिसरी, चौथी तर दहावीपर्यंत टप्प्याटप्प्याने विद्यार्थी प्रगती करू शकतो. फक्त गुणवत्ता सिद्ध करणं मात्र पालक, विद्यार्थी, शिक्षक यांना हे सिद्ध करावं लागेल. त्यासाठी मेहनत घ्यावी लागणार आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे स्वप्न मोठं आहे, विजन मोठं आहे, आमचा प्लॅटफॉर्मही मोठाच आहे. विद्यार्थ्यांनी स्पर्धेत टिकावं, मागे राहू नये यासाठी सिस्टीम विविध सुविधा आपल्यास पुरवते. कोणतीच सिस्टीम फ्री ऑनलाईन क्लासेस की ज्यासाठी पालकवर्ग 20, त्याचबरोबर 20 ते 40 हजार रुपये हे देत असते, परंतु ही system online class, online test, उद्बोधन वर्ग सर्व काही फ्री पुरवते. अशी एकही सिस्टीम, एकही संस्था नाही. आणि विद्यार्थ्यांचे हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी पालकांचा व गुरुजनांचा आणि विद्यार्थ्यांचा विशेष म्हणजे या ठिकाणी सन्मान व सत्कार केला जातो. आमच्या संस्थेचे नावच ध्येय आहे आणि ध्येय ही फक्त माझी किंवा तुमची नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राची ध्येय अकॅडमी.